नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज दसरा. दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वाव, काय मस्त वाढलाय घट. उद्या नदीमध्ये विसर्जन करायचं दसऱ्या ह्याचं घटाचं पण. अशी काल छानपैकी ओटी ठेवलेली. आता हा नारळ फोडायचा आज. बघू शकताय, ब्लाऊज, साडी, हळदी कुंकू, हे आपलं ओरिजिनल सोनं <laughs> सगळे असं ओटीला ठेवलेलं होतं. चला, आज दसऱ्याचं काय चाललंय तयारी बघू शकता इथं. आज करायच्यात मस्तपैकी पोळ्या. ते भजी तर घेते तळून. झालंय सगळं बेसिक सगळं झालेलं आहे स्वयंपाकाची तयारी. भजी झालं का पोळ्याच करायच्या आहेत. भजी इथं बघू शकता. तर आमटी केलेली आहे. आमटी केली, येळवणीची आमटी. इथं बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे, बघू शकता. तोंडी लावाय भाजी. इथं पुरण बारीक करून ठेवलंय. आता पोळ्याच करायच्या. इकडं तोपर्यंत भजी <laughs> करपतील. अरे वा. मस्तपैकी स्वयंपाक करायचे झाले. 11 वाजत आलेले आहेत, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत होते, 12पर्यंत होते सगळं. चला काढूया आपण आमटी. बघू शकता कट, वाव, खतरनाकच आलाय. भजी काढूया. झाली भजी पण करून. आता फक्त पोळ्यात पुरण उंडे करायचे, पोळ्या भरून पुरण भरून. इथं पापड, कुरडाई झालेली आहे तळून. आणि इकडं बघू शकता कणिक मळून ठेवलेलं आहे पोळ्या करायला. कणिक मळताना काय करायचं पोळ्याचं, जरा हळद टाकायची, मस्त लागतात. म्हणजे लागतात नाही, छान दिसतात, म्हणजे असे टाकायचं. आपलं दूध पण गरम करून चालले दूध. आणि आम्ही हे असं खातो गुळाची गुळवणी करून, त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि चोळी काय ती पोळी चिरून खायची, मस्त लागतं. इथं काय बरं झाकून ठेवलं, कणिकच आहे हे चपातीसाठी. चला घेतो आता आवरून. झाले, तर पोळ्याच करायच्या आहेत. कसं पडलंय छान, सगळं कट्टा भरलाय स्वयंपाकाचा. सगळ्या ह्याचं स्वयंपाकच आहे बरं का.
चलो, इसी बात पे सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा.